नमस्कार, मला तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव गणेश भगवान मोरे, मुक्क मुक्काम पोस्ट निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
अं, गाव? बरं, ओके. अं, तर केरनची ही जी टेक्नॉलॉजी आहे तुम्ही तुमच्या ह्या अं, जे आपण आता बघतोय डबू प्लॉटसाठी वापरली, तर ते साधारणतः कशी कशी वापरली तुम्ही?
मी बॉस खालून बॉस आणि स्टिकॉन खाली खालून सोडलेलं होतं आणि बॉप लेमिनॉन आणि स्टिकॉन वरून फवारणी केलेली आहे.
बरं, वरून फवारणी केलेली आहे. साधारणतः आत्ता हा प्लॉट जो आहे, आपण आता हा प्लॉट जो बघतोय, तर साधारणतः ह्या प्लॉटचा आत्ता कितवा तोडा आहे
तिसरा तोडा आता करायचा आहे.
करायचा आहे? साधारणतः आत्तापर्यंत जर तीन तोड्याच्या अंदाजानं धरला तर आतापर्यंत किती माल निघाला याला?
टोटल पाच टन, तीन तोड्याच्या अंदाजाने.
अंदाजानं पाच टन निघालेला आहे. आता ही जर आपण बघितलं तर आत्ता साधारणतः साडेतीन वाजलेत दुपारचे, आणि अं, ह्या टायमिंगला सुद्धा जर आत्ता आपण झाडाची कॅनोपी जर बघितलं तर मला दाखवतं की झाडाची कॅनोपी कशी आहे, म्हणजे झाडाची पानाची साईज बीज कसे आहे, पानं बिणं कसे आहे, फ्रेशनेसपणा वगैरे कसा आहे?
प्रश्न पण आहे.
फ्रेशनेसपणा आहे, म्हणजे एकदम अं, चांगला आहे.
हो.
आता याच्यापूर्वी तुम्ही डबू लावत होता?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच तुम्ही डबू लावला आहे. पण साधारणतः आता जर जे तुम्ही डबू लावला त्यानंतर ही केरन टेक्नॉलॉजी तुम्ही जी वापरली तुमच्या या बाकी सगळ्या ह्याच्याबरोबर, तर तुम्हाला काय वाटतं की अं, म्हणजे केरण टेक्नॉलॉजी वापरल्यानंतरचा तुम्हाला फरक काय जाणवतोय?
हां, फरक जाणवतोय की मला काय रो हे जेव्हा हे होतच नाही ना, काय रोगाचा अटॅक पण नाही,
म्हणजे रोगाचा अटॅक जास्त नाही आणि उत्पादनामध्ये पण हां.
फरक आहे.
आणि जर आत्ता आपण मालाचं जर बघितलं तर जर माल बघितला तर आत्ता हा तोडा व्हायचा आहे, तर आता ह्या लेवलला म्हणजे आत्ता प प्रत्येक फांदी अं, म्हणजे प्रत्येक ह्याला का का काडीवर प्रत्येक काडीवर आपल्याला फळं दिसतंय, म्हणजे एवढ्या मोठ्या लेवलला एक दोन तर ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही समाधानी आहे?
हो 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 फळ आहे. समाधान आहे.
तर इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
हेच केरांचा वापरा म्हणून सांगणार.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही तुमचा बहुमूल्य असा वेळ आम्हाला दिल्याबद्दल.